कुणी अचानक गेलेला असू दे, कुणी पाहुणा असू दे, कुणी ठाई बशी असू दे, दिन दुबळा असू दे, प्रत्येकाच्या पोटाला अन्न देण्याचं काम, भरवण्याचं काम माऊली करतात. पण त्या माझ्या माऊलीला समाजाचा भयंकर भयंकर त्रास झाला. माऊलींना संन्याशाच्या पोरांना आळंदीत तोंड दाखवायला येऊ नका, अरे तुम्हाला पाहिलं की आम्हाला विटाळ होतो, कशाला येता रे, बापानं जे केलं तेच तुम्ही करता. खूप बोलायचे माऊलीला. माऊलीनं रडत रडत यावं, आई गावात गेलं की लोक संन्याशाची पोरं म्हणतात. आई गावातले दहा पाच मुलं येतात आणि दहा पाच मुलं येऊन आमची झोळी फाडतात, आम्हाला मारतात. आई अरे फार फार वाईट वाटतं ग आई. संन्याशाची मुलं म्हणतात, हिनवतात आम्हाला. आई आमचं काय चुकलंय सांग ना. हुंदके देत रडणाऱ्या माऊलीला मुख रुक्मिणी मा साहेबांनी हृदयाला लावावं, डोक्यावरनं हात फिरवावा. माऊली रडू नका. माझी माऊलीच रडली, माझं लेकरू रडलं तर या जगाच्या डोळ्यातले अश्रू कोण पुसणार आहेत? माऊली आज सहन करा, उद्या तुम्हाला या सगळ्या लोकांना समजावून सांगायचं आहे. माऊली आज तुम्हाला आळंदीतून हकलून देतायत, उद्या तुमचं मंदिर उभारलं पाहिजे. याच्यासाठी स्वतःला एवढं बनवा. ज्ञानराजा टाकीचे घाव सहन केल्याशिवाय दगडालाही देव पण येत नाही. उगीच लोकांनी आपल्याला ज्ञानदेव म्हणावं का? ज्ञानदेव फक्त नावानं म्हणू नये, ज्ञानदेव गुणानं बना. त्रास देणाऱ्यालाही ज्ञान द्या, प्रेम करणाऱ्यालाही ज्ञान द्या, स्नेह सांभाळणाऱ्यालाही ज्ञान द्या आणि आपला छळ करणाऱ्याला सुद्धा ज्ञानाचा उपदेश द्या. माऊली रुक्मिणी मासाहेब ज्ञानोबारायांना समजावून सांगत होत्या. माऊली एक मूर्तिकार दगडाला छन्नी हतोड्याचे ठोके देत होता. एका दगडानं ठोके सहन केले नाही, हातातून सटकला. मूर्तिकारानं दगड बाजूला ठेवला, दुसरा दगड घेतला, छन्नी हतोड्यानं घाव घालू लागले, त्यातून मूर्ती साकारली. ज्ञानराजा ज्या दगडानं घाव सहन केले त्या दगडामध्ये मूर्ती साकारली आणि तो दगड त्याच्यासाठी पंचवीस लाखाचं मंदिर उभं राहिलं, कोट्यावधीचं मंदिर उभं राहिलं. मंदिरामध्ये देव उभा केला, दगडाला मूर्तीचा आकार दिला, देवळात उभा राहिला, दह्या दुधानं अभिषेक केला, त्याच्यामध्ये प्राण ओतले. आता लोकांची प्रचंड गर्दी त्या देवाच्या दर्शनाला. लोक काय करायची, ज्या दगडानं घाव सहन केले त्याच्या दर्शनाला जायची आणि जो हातातून सटकला त्याच्यावर सटकन नारळ फोडायचे.
जो दगड पंढरीनाथ भगवान की
जय.
ज्या दगडानं सहन केलं तो दगड देव देवळातला देव झाला, आणि ज्यांना घाव सहन केले नाही तो नारळ फोडायचा गोटा झाला. आणि हे समजावून सांगितलं ज्ञानराजाच्या आईनं, माऊलीनं शांत व्हावं. आपल्या लेकराला समजावून सांगितलं. पण रुक्मिणी मासाहेब म्हणतात, स्वामी आपण जे सहन केलं ते आपल्या लेकराच्या वाट्याला का? हे शब्द किती वेदना देत आहेत आपल्याला माहिती आहे. जा, धर्म मार्तंडांना न्याय मागा. विठ्ठलपंत धर्मसभेमध्ये आले, पदर पसरला, हात जोडले, डबडबल्या डोळ्यानं कापऱ्या ओठानं म्हणतात, तुम्ही सांगताल ती शिक्षा मी भोगू, पण आमच्या लेकराला स्वीकारा. विनंती चालू केली. विठ्ठलपंतांना सगळे बोलू लागले, नाना प्रकारचं बोलतायत. विठ्ठलपंत, चूक तुम्ही केली, न्याय आम्हाला मागायला येतात, न्याय व्यवस्थेमध्ये तुमच्यासारख्या लोकांमुळे अडचण निर्माण होते. संन्यास अगोदरच घ्यायचा होता, गृहस्थ धर्म स्वीकारून पुन्हा संन्यास, संन्यासाचे पुन्हा गृहस्थी. तुमच्याकडे पाहून लोक सुद्धा चुकीचा व्यवहार करतील. तुमच्यासारख्या लोकांना एकच न्याय आहे, एकच शिक्षा आहे, एकच प्रायश्चित्त आहे. काय? देहांत प्रायश्चित्त. देहांत प्रायश्चित्त तुम्ही घ्याल.
तरच तुमच्या लेकरांना मी स्वीकारू, तसे स्वीकारणार नाही. देहांत प्रायश्चित शब्द कानावर पडला, गरम तेल कानात टाकावं असं झालं. भयंकर वेदना झाल्या. सावरलं स्वतःला विठ्ठल पंतांनी. कापऱ्या ओठानं डबडबल्या डोळ्यानं घरापर्यंत आले. पाय चालवत नव्हते, जड झाले. आणि रुक्मिणीला म्हणतायत, रुक्मिणी आपल्या लेकरांना स्वीकारतील. रुक्मिणीला आनंद झाला, आपल्या मुलांना स्वीकारणार. पण म्हणतात रुक्मिणी, पण त्याच्यासाठी आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. एका क्षणासाठी रुक्मिणी माता शांत झाल्या. स्वामी, आपल्या लेकराला समाजानं स्वीकारावं याच्यासाठी मरावं लागेल आपल्याला. हो रुक्माई, आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यावंच लागेल, त्याच्याशिवाय हा समाज आपल्या लेकरांना स्वीकारणार नाही. कल्पना करा, लेकराला समाजानं स्वीकारावं याच्यासाठी माईबापांना स्वतःच्या देहाची आहुती द्यावी लागली. गोष्ट सोपी साधी सरळ नाही ही. कल्पना करा, रुक्मिणी मासाहेबांचा जीव किती कासावीस झाला असेल. लेकरांना सांगितलं नाही का? लेकरांना सांगावं तर लेकरं म्हणतील, आई बाबा मरू नका, आम्ही सहन करू पण मरू नका. नाहीतर म्हणतील आम्ही तुमच्या सोबत मरू पण तुम्ही एकटे मरू नका. ज्या माऊलीच्या जीवावरती सारं जग आज आनंदानं जगताय, त्या माझ्या ज्ञानराजाच्या जीवनामध्ये किती भयंकर वेदना, किती कष्ट, त्यांच्या आईवडिलांना किती त्रास झाला. रुक्मिणी मासाहेबांनी लेकराला, सगळ्या लेकरांना जवळ घेतलं, मायेचा हात डोक्यावरनं फिरवला. पाच वर्षाच्या छोट्याशा मुक्ताबाई, सात वर्षाचे ज्ञानराज, सात वर्षाचे सोपान काका, नऊ वर्षाचे माऊली, दहा वर अकरा वर्षाचं वय माझ्या निवृत्ती दादांचं. सगळी लहान लहान बाळं आहेत. त्यांच्या गुंड चेहऱ्याकडे, तोंडाकडे पाहावं, तोंडावरनं हात फिरवावा, डबडबल्या डोळ्यानं लेकरांनी विचारावं, आई का रडतेस तू? सांगावं तर मरू देणार नाहीत. सांगितलं नाही आईनं, वडिलांनी सांगितलं नाही. वडिलांनी सगळं धर्मशास्त्राचं ज्ञान दिलं. बाळांनो, जीवनाचा संघर्ष मोठा आहे, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, धर्मनीती शास्त्रानं जीवन जगा, समाजाला ज्ञान देण्याचं काम करा, या भरकटलेल्या जगाला उद्धाराचा मार्ग दाखवा. वडील समजावून सांगत होते. आज निवृत्ती दादा म्हणतात, बाबा एवढ्या ज्ञानाच्या गोष्टी का सांगताय? कुठून तरी मागून डाळ आणली, शिजवली, गुळ घातला, पुरणाची पोळी केली, लेकरांना गोडधोड खाऊ घातलं. का? आता लेकरांना खाऊ घालून कायमचा जगाचा निरोप, माझ्यानंतर माझ्या लेकराला कोणी पुरणाची पोळी देईल का नाही, हे रुक्मिणी मासाहेबाला माहिती नव्हतं. या जगानं शब्दाशिवाय, जोड्याशिवाय, शाब्दिक फटक्याशिवाय, दगड धोंड्याशिवाय दुसरं काही दिलेलं नाही. माझ्या लेकराला कुणी पुरणाची पोळी खाऊ घालणार नाही. म्हणून रुक्मिणी मासाहेब पुरणाची पोळी करून ज्ञा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या लेकरांना तोंडात घास भरवतात. रोज लेकरं हातानं जेवताय, पण आज रुक्मिणी म्हणतायत, बाळांनो माझ्या हातानं जेवण करा. मुक्ताईनं म्हणावं, आई तुझ्या हातनं खाल्लं ना पोट भरतं ग. रुक्माईच्या डोळ्याला आसव आली. माझं लेकरू म्हणतं आईच्या हातनं खाल्लं की पोट भरतं, आता माझ्या लेकराला पोटभर कोण खाऊ घालणार? खूप रडतायत रुक्माई. रडून रडून डोळे मुठीसारखे लालबुंद झाले. लेकरं विचारतात, आई आम्हाला पुरणाची पोळी खाऊ घालते, तो एक घास खाना. रुक्माईच्या तोंडातला पुरणाच्या पोळीचा घास कडू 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 लिंबासारखा लागला. घास फिरला. आज गळ्याच्या खाली अन्नाचा घास काय पाण्याचा थेंबही उतरत नव्हता. का का? आता जगण्याच्या आशा संपल्या होत्या. एकच ध्यास होता, देवा आमच्या लेकराला सांभाळ बरा. अशी अवस्था होती. विठ्ठलपंत रुक्मिणी माता यांना कळून चुकलं होतं, आपल्या जाण्यानं लेकरांच्या जीवनातला आभाळ फाटणारे, या जगामध्ये त्यांना कोणी आधार नाही, कोणी त्यांना समजावून सांगणार नाही. त्यांच्या मनाला कोणी शब्दांनी जर वेदना केल्या, जखमा केल्या, तर त्या जखमावर मलम लावण्यासाठी सुद्धा कोणी नाही. रुक्मिणी मासाहेबांचे वडील तर देवाघरी गेलेले होते. एवढ्या मोठ्या भरलेल्या आळंदीमध्ये या चार भावंडासाठी कोणी नव्हतं. आळंदी आजही गच्च भरलेली आहे, पण त्याही काळी भरलेल्या आळंदीमध्ये माझ्या ज्ञानराजासाठी कोणी नव्हतं. या चार लेकरांच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवणार कोणी नव्हतं. आई बाप गेल्यानंतर बाळांनो या मायेच्या पदरानं यांचे डोळे पुसण्यासाठी कोणी नव्हतं. माय बापा गेल्यानंतर वर्षानुवर्ष दिवाळी दसऱ्याचे सण येणार आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये पुरणपोळीसाठी चुली पेटणार आहेत. सगळ्यांच्या घरात लेकरं पुरणपोळी खातील, पण माझ्या लेकरांच्या तोंडामध्ये कोणी पुरणाचा घास घालणार नाही, हे रुक्माईला दिसत होतं. रुक्माई खूप रडत होत्या. लेकरं दिवसभर विचारत होते, आई का रडते? काही नाही बाळांनो, भूतकाळ आठवला की डोळ्याला अश्रू येतात, असं म्हणून खोटी समजूत घालावी, लेकरांना शांत करावा. आज रुक्माई लेकरांना झोपे घालतात, अंगाई गातात. एक लेकरू पाठीला, एक पोटाला, मुक्ताई हातावरती आहे. आपल्या फाटक्या पदराचं पांघरून सगळ्याच्या अंगावरती घातलंय. विरलेली साडी, त्याचं बनवलेलं पांघरून सगळ्या लेकरांच्या अंगावर. चार लेकरं झोपेत, गाढ गाढ झोपेत. आणि आज पाठी पोटाशी लावलेल्या लेकराच्या जन्मापासूनचा दहा अकरा वर्षाचा जीवनपट रुक्मिणीच्या डोळ्यासमोर उभा राहिलाय. रुक्माईला आठवतंय या चार लेकरांना पोटामध्ये कसं वाढवलं, या चार लेकरांना जन्म देताना किती वेदना झाल्या, या लेकरांना दूध पाजताना तिचं अंतःकरण काय बोलत होतं. याच माझ्या छोट्या लेकरांच्या तोंडामध्ये चिऊचा घास माऊचा घास करून अन्न भरवताना या लेकरांची चाललेली घालमेल सगळं सगळं डोळ्यासमोर उभं राहत होतं. हट्टील माझी चिमुकली मुक्ताई, समजदार माझा ज्ञाना, विरक्त माझे निवृत्ती दादा, शांत स्वभावाचे सोपान काका. चार चार लेकरं जणू रुक्मिणी मासाहेबांच्या आजूबाजूला गोकुळासारखं भरलेलं तिचं घर. आज हे गोकुळ सोडून तिला जायचंय. माझ्या लेकरांना कोण आधार, कोण आसरा. देवघराजवळ दोघ जण पती पत्नी आले. देवघराजवळ जाऊन देवातल्या देवघरातल्या मूर्त्यांच्या समोर टिमटिमणारा दिवा, त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये टाहो फोडला. पांडुरंगा माय बापा, या जगामध्ये माझ्या लेकरासाठी कोणी नाही. माझ्या लेकरांचा आधार, माझ्या लेकराला सांभाळ देवा. या भरलेल्या जगामध्ये माझ्या लेकरांची काळजी घेणार कोणी नाही. कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी,
कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी कासावीस प्राण मन तळमळी.
टिमटिमणाऱ्या दिव्यापुढे देवघरातल्या देवासमोर रुक्मिणी मासाहेब प्रार्थना करतात. गाढ झोपलेल्या लेकराच्या डोक्यावरून हात फिरवतात, डोळे भरून लेकराला पाहतात. जणू आता इथून पुढे ही बाळ डोळ्याला दिसणार नाहीत. आयुष्याच्या पुढच्या प्रवासासाठी जायचंय. लेकरांचं चित्र डोळ्यामध्ये भरून घेतलं. माझ्या ताईंनो, काही क्षणासाठी लेकरू आईच्या नजरेआड होऊ द्या, ती माय बेचैन होते. रुक्मिणी मासाहेब देवाला म्हणतात, देवा माझी मुक्ताई लहान आहे, झोपेतून उठली की पहिले तिला आई पाहिजे. माझी मुक्ताई झोपेतून जेव्हा उठाल आई म्हणून आवाज देईल, आणि जर तिला आई नाही दिसली तर माझी मुक्ताई काय करल? खूप रडताय, खूप रडतात. ज्ञाना माऊली माऊली सांभाळा मुक्ताईला, माझ्या चिमुकल्या मुक्ताईची काळजी घ्या. भगवंता, तूच माझ्या मुक्ताईची आई हो. माझी तिन्ही लेकरं समजदार आहेत, पण माझी मुक्ताबाई थोडी हटकी स्वभावाची आहे. माझा ज्ञानराज भिक्षा मागायला जाईल, कुणीतरी दगड शेण माती माझ्या माऊलीच्या झोळीमध्ये टाकल. रडत येणाऱ्या माझ्या लेकराला कोण समजावून सांगल? माऊली ज्ञान राजा हे माय बापा, माय बापा, सांभाळा वनमाळी प्राण माझा, प्राण माझा.
कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी.
कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी.
मध्यरात्र झाली. विठ्ठलपंत म्हणतात, रुक्माई रडण्यात वेळ घालवू नका, बोलता बोलता पहाट होईल, लेकरं जागे होतील, अडवतील, आपल्याला मरू देणार नाहीत, इंद्राणीच्या डोहामध्ये उड्या घालू देणार नाहीत. धरलं रुक्माईच्या हाताला, रुक्माईला पर्णकुटीच्या बाहेर काढलं. रुक्माई धाव घेतात लेकराकडं, ओढतात विठ्ठलपंत चला, मायेला आवर घाला. हाताला धरलं, निघाले. रुक्माई म्हणतात, माझं लेकरू मला एकदा पाहू द्या, माझी मुक्ताई मला पाहू द्या, माझा ज्ञान मला पाहू द्या, माझा सोपाना एकदा मला पाहू द्या. स्वामी एकदा लेकराच्या तोंडावरनं हात फिरवू द्या, ओ एकदा फिरवू द्या. रुक्माई मासाहेब हंबरडा फोडून रडताय, जीवाचा आकांत. धरलं लेकराच्या हात, रुक्मिणीच्या हाताला ओढत ओढत घेऊन गेले. रुक्माई चला चला, लेकराला आता समाजानं स्वीकारलं पाहिजे, आपण आपल्या प्राणाची आहुती देऊ, चला बरं चला. पहाटेच्या वेळेला शांत संत असलेली इंद्रायणी त्या इंद्रायणीच्या डोहाच्या जवळ आले. मोठ्या मोठ्यानं निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, चार लेकराची रूप आठवली, त्यांचं नाव घेतलं, सिद्धेश्वराचं स्मरण केलं आणि विठ्ठल पंत रुक्मिणी माता यांनी लेकरांना न्याय मिळावा म्हणून इंद्राणीच्या डोहामध्ये उड्या घेतल्या. इंद्राणीच्या डोहात उडी घेतली, पाण्याच्या वेगासरशी दोन्ही देह वाहून गेले. हो, लेकरासाठी प्राण अर्पण केले. सत्य सांगते तुम्हाला, आम्ही खूप लहान होतो.
माझ्या आईनं पूर्वी ते असे कॅसेटचे टेप होते, भाकरी करताना टेप टाकावा आणि त्याच्यात माऊलींचं चरित्र लावावं. माझ्या आईनं भाकरी करताना रडायचं. मी विचारायचं, आई का गं रडते तू? माझ्या आईनं सांगितलं, बाळा माऊलीचं चरित्र ऐकून कोण बरं रडणार नाही. माऊलींचं चरित्र ऐकायचं आणि माझ्या आई वडिलांनी दोघांनी पण रडायचं. आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला कळत नव्हतं माऊलीच्या चरित्राला ऐकून लोक का रडतात. आज कळतंय मला माझे आई वडील का रडत होते म्हणून. माऊलीचं चरित्र तसं आहे. पाषाणाच्या हृदयाचा माणूस त्याच्या सुद्धा अंतकरणाला पाझर फुटेलो, त्याचं सुद्धा अंतकरण भरून येईल. एवढं माऊलींचं चरित्र आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारं, गैवरून टाकणारं आणि या निराधार जगामध्ये जगाला आधार देणारी माऊली, त्या माऊलीच्या जीवनामध्ये किती यातना, किती दुःख, किती संघर्ष, किती संकट, अरे किती प्रचंड दुःखाचे पहाड तुटले पडले. ती माऊली कशी सावरली, जगाचा आधार कसं बनली, हे माऊलीच्या चरित्रातून शिकायला मिळतं. आजचं कथासत्र इथं थांबेल. एक दहा मिनिटाचा नामजप आणि त्याच्यानंतर आपली कथा विश्राम करणार. झाकी घेऊन या, जेथे कुठे झाकी थांबवली असेल झाकी घेऊन या मंडपाकडे. आणि आता सगळ्यांनी नामजप करण्यासाठी तयार व्हा. ज्ञानेश्वर महाराज की निवृत्तीनाथ महाराज की सोपान काका महाराज की आदिशक्ती मुक्ताबाई की विठ्ठलपंत रुक्मिणी माता की.
जय, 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 जय.